Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर तालुक्यातील तळेगाव येथे नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प दोन पूर्णांक शून्य अंतर्गत शिवार फेरीचे आयोजन करण्यात आले. यावेळी प्रभात फेरी, माहिती फलक व घोषणांद्वारे शेतकऱ्यांना योजनेची माहिती देण्यात आली. गावात सरपंचांच्या अध्यक्षतेखाली अकरा सदस्य समिती स्थापन करण्यात आली असून ग्रामसेवक सचिव म्हणून कार्य पाहणार आहे. योजनेच्या माध्यमातून मृद व जलसंधारण, पाण्याचा कार्यक्षम वापर, जैविक निविष्ठा, फळबाग लागवड, कार्बन क्रेडिट्स, हवामान अनुकूल शेती तंत्रज्ञान यावर भर दिला जाणार आहे. यावेळी कृषी विभागाचे अधिकारी, पदाधिकारी, ग्रामस्थ, विद्यार्थी व बचत गट, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.